वर्षी पण, पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा. त्यांनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही.
करायचे. 28 ते 31 मार्च अजितदादा 3 दिवसांची मुदत, एवढी मुदत? अजितदादा 70,000 कोटीचा घोटाळा करण्याचा स्वातंत्र्य, कसब, कौशल्य आणि अधिकार माझ्या बापाकडे असते तर 3 दिवसात काय, 3 मिनिटात माझ्या बापानं बँकेत जाऊन कर्ज भरलं असतं. अजितदादा माझ्या बापानं पिकवलेल्या मालाला तुम्ही योग्य भाव दिला असता, किंबहुना त्यानं पिकवलेल्या मालाला काय भाव द्यायचा हा अधिकार आणि स्वातंत्र्य जर त्याच्याकडे असतं ना तर अजितदादा माझ्या बापानं 3 तासात बँकेत जाऊन कर्ज भरलं असतं. भरलं कशाला असतं? अजितदादा मुळातच माझ्या बापानं बँकेतनं कर्जच काढलं नसतं. अजितदादा बँकेच्या नोटिसा जेव्हा माझ्या बापाच्या घरी धडकतात ना तेव्हा अजितदादा माझा बाप पैसे भरायला पैसे नसतात म्हणून गळफास जवळचा करतो. अजितदादा पैसे असते तर माझ्या बापानं पैसे भरले असते, जीव संपवला नसता. माझा एक साधा प्रश्न आहे अजितदादा, 70,000 कोटीचा घोटाळा करणाऱ्या व्यक्तीला भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर जर एका रात्री क्लीन चिट मिळत असेल तर अजितदादा महाराष्ट्रातल्या ज्या ज्या शेतकऱ्यानं भारतीय जनता पक्षाला मतदान केलंय त्या शेतकऱ्यांची तरी कर्जमाफी करायला, त्यांचं खातं बँकेचं क्लीन करायला तुम्हाला का जमत नाही? तेव्हा तुम्हाला आर्थिक तिजोरी आठवते. अजितदादा आर्थिक तिजोरी बरोबरच जर तुम्हाला शेतकऱ्याच्या गरिबीचंही भान राहिलं असतं तर असे विधानं आणि शेतकऱ्याचा गरिबीचा अपमान करण्याचं धाडस आणि हिंमत तुमची झालीच नसती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब म्हणतात, जी अजितदादांची भूमिका आहे तीच सरकारची भूमिका आहे. फडणवीस साहेब, या विधानाव्यतिरिक्त तुमच्याकडनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आणखी अपेक्षा तरी काय असणार? आमचं दुर्दैव एवढंच आहे की तुम्हाला तुमच्या भूमिका तुमच्या सोयीप्रमाणे बदलता येतात, परंतु महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला, जनतेला त्याचं मतदान त्याच्या सोयीप्रमाणे बदलता येत नाही. पण हरकत नाही, अजून ग्रामपंचायती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिका फडणवीस साहेब बाकी आहेत. मुळात शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करायला फक्त आर्थिक क्षमताच नाही तर नीतिमत्ताही राज्यकर्त्यांची असावी लागते. कोरोनाच्या काळात देश थांबला होता, राज्य थांबलं होतं, परंतु शेतकऱ्याच्या कर्जमाफीपासून तर मोफत शिवभोजन थाळीपर्यंत महाराष्ट्रात योजना अविरत चालूच होत्या. आज देश सुरळीत चालू आहे, देश चालू आहे, राज्य चालू आहे, पण दुर्दैव आमचं एवढंच की आमचे राज्यकर्तेही चालू आहेत.
फडणवीस साहेब, आमचे राज्यकर्ते सुद्धा चालू आहेत सध्या खुर्चीवर, फक्त सत्ता राज्य करते आणि 2019ला सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या निमित्तानं खुर्चीवर नीतिमत्ता राज्य करत होती. हाच आणि एवढाच फरक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. पीक कर्ज माफ होणार नाही, हे कर्ज फेडा असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले होते. त्यावर 70 हजार कोटीचा घोटाळा करणाऱ्या व्यक्तीला भाजपने क्लीन चिट दिली. ज्या शेतकऱ्यांनी भाजपला मतदान केलं त्यांचे तरी कर्ज माफ करा अशी मागणी प्रियंका जोशी युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य यांनी केली आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे यांनी शेतकऱ्याचे कर्ज माफ होणार नाही अशी अजित पवार यांनी टीका केल्यानंतर प्रियंका जोशी यांनी जो व्हिडिओ बनवला आहे तो सध्या सोशल मीडियावर प्रचंड असा व्हायरल होत आहे. धन्यवाद.